आपल्याबरोबर एक special गेस्ट आहेत संदेशजी, अ, जे आपल्याबरोबर एक special सिनेमा आहे दशावतार, त्याचं मूवीच्या ट्रेलरला रिॲक्ट करण्यासाठी आपल्यासोबत आ- आले आहेत.
साऊथमध्ये आत्ता कुठेतरी चांगले मूवीज व्हायला लागलेले आहेत, पण जी चित्रपटसृष्टी जी निर्माण झाली ती मराठीमधनच झाली, हे लोक विसरत चाललेली आहेत.
उत्तम गोष्ट म्हणजे ट्रेलर एवढा छान कापलाय ना की त्यात सस्पेन्स हे कायम अगदी पहिल्या डायलॉग पासून ते अ, अडीच पावणे तीन मिनिटाचा I think trailer आहे, शेवटपर्यंत त्यांनी तो निर्माण करून ठेवलाय.
अ, तर त्यांनी अ, जी कथा घेतली ती अ, छान घेतली, खूप सुंदर घेतलेली आहे.
अडीच मिनिटाच्या ट्रेलरमध्ये त्यांनी काहीच रिव्हील नाही केलं. दाखवलं बरंच काही, पण रिव्हील काहीच नाही केलंय.
त्यांना वाटलं असेल mahesh manjrekar पोलिसांच्या भूमिकेत आहे, म्हणजे ट्रेलर पाहून तरी आपल्याला असं वाटतं, बट तसं काहीच नाहीये, ते त्यांचा वेगळाच रोल आहे त्याच्यामध्ये.
प्रश्न फक्त एकच होता की कोकणातली स्टोरी आहे, त्यामुळं राज्यातल्या इतर ठिकाणी ते किती रिलेट करतील.
एक्क्याऐंशीव्या वर्षी ते असा परफॉर्मन्स देत आहेत, तर खूप छान वाटते त्यांना बघून.
हो.